सोलापुरात शासकीय योजनेच्या ठेकेदाराने बोगस रक्त तपासण्या करून करोडो रुपयांचे बिले उचलून भ्रष्टाचार केल्याचा आरोप विठ्ठल वनमारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे सोलापुरात शासकीय योजनेच्या ठेकेदाराने बोगस रक्त चाचण्या दाखवून बिले उचलल्याची बाब माहिती अधिकारातून उघड झाली आहे आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यकाळामध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस साली सोलापूर शासकीय रुग्णालयात हा प्रकार घडल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते तथा संत रोहिदा सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विठ्ठल भनमारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे संबंधित ड्युटीवरील डॉक्टरांच्या नावे बोगस सया करून हा अपहार केला आहे या प्रकरणी वैद्यकीय शिक्षण विभागाने तत्काळ चौकशीचे आदेश मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठातांना दिलेत या प्रकरणी श्री साई डायग्नोस्टिक सेंटरच्या संचालकांची चौकशी व्हावी अशी मागणी विठ्ठल यांनी केली आहे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च येथे ज्या श्री साई जो टेंडर दिला हजार बावीस आणि चोवीस या दरम्यान या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या शाही लाभधारकाने रुग्णाच्या बोगस बिल काढणं एकाच तीस हजार पुरावे आम्ही ज्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलकडून घेतलं त्यामध्ये एकाच अक्षराने बिलं बनवलेले स्पष्ट दिसतात त्यामध्ये वैद्यकीय समन्वयकाची कुठेही सहाय नाहीत संबंधित प्रोफेसरांची कुठे सहाय्य नाहीत ज्या डॉक्टरनी चिठ्ठीचा रेफर केला जातो टेस्टचा त्या डॉक्टरचे कुठेही सहाय्य नाहीत डॉक्टर परेश डॉक्टर शीतल डॉक्टर विष्णू डॉक्टर परे स्वाती अशेच पद्धतीचे नाव लिहिलेले आहेत यामध्ये याची संपूर्ण चौकशी करावी म्हणून आम्ही दोन हजार चोवीस मध्ये मान्य अधिष्ठाता यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी पंधरा दिवसात समिती स्थापन करून आम्हाला न्याय देईन असं त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होतं पण त्याकडे दुर्लक्ष करून आज सहा महिने झाले कोणत्याही पद्धतीची चौकशी न झाल्याने आम्ही मान्य संचालक व मान्य सचिव मान्य वैद्यकीय शिक्षण मंत्री व मान्य महात्मा फुले जीवनदायी योजनेचे कार्यकारी संचालक यांच्याकडे मुंबई येथे समक्ष भेटून ज्यावेळेस तक्रार दिली आणि उपोषणाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी लेखी पत्राद्वारे आम्ही चौकशी करून यावेळेला आपल्याला लवकरात लवकर न्याय देण्यात येईल अशा सांगितल्यानंतर आम्ही वीस तारखेचा जो, जो आंदोलन होता तो स्थगित केलेला आहे श्री साई लाभ जो डायनेस्टिकचे प्रमुख आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेत आणि ते संगणमतानी झालेले आहेत जे रेग्युलर टेस्ट ज्या रुग्णाच्या सोलापूरमध्ये रेग्युलर टेस्ट ही सिव्हिल हॉस्पिटलकडे होत असताना मग ते युरिन असेल जीबीसी असेल सी असेल हे छोट्या छोट्या टेस्ट देखील त्यांनी त्या योजनेत बसून पैसे लुटण्याचं काम केलेलं आहे इकडं पैसे लुटण्यासाठी ह्या लॅबनी पुढं घेतलं आणि इकडं दर तीन महिन्याला परचेस केला जातो सिव्हल हॉस्पिटलने आणि तिकडे ती लुटमार केलेली आहे अशी डबल लुटमार ही शासनाची सोलापुरात झालेला आहे तर याबाबत संत रोज सामाजिक संघटनेने इशारा दिलेला आहे की तात्काळ याची चौकशी करा आणि संचालका पत्रानुसार आम्ही हे आंदोलन मागं घेतलंय आणि येत्या सात दिवसात जर न्याय न मिळाल्यास हे तीस हजार पाण्याचे जे पुरावे आहेत हे आझाद मैदान येथे मुंबई येथे नेऊन आम्ही बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा मी आपल्या या पत्रकार परिषदद्वारे माध्यमातून आम्ही दिलेला कमीत कमी ह्याचा घोटाळा हे एक कोट पर्यंत जर तरी शंभर टक्के आहे आणि अजून काही बिले वीस ते पंचवीस जे बिले त्यांनी अदा केलेले नाही ते थांबवलेत केवळ के आपल्या तक्रारनुसार थांबवलेत पण यामध्ये संगणमत तीस हजार पाण्याचा बिला फक्त एकाच व्यक्तीने भरलेल्या आहेत एकाच व्यक्तीच्या अक्षर आहेत त्याच्यावर कुठले वैद्यकीय अधीक्षकाचे आणि प्रोफेसरांचे कुठे सहन आहेत तरी बिलं काढले जातात म्हणजे ह्यामध्ये खूप मोठा घोटाळा आहे त्या घोटाळ्याचा पर्दाफाश पाँग झाला पाहिजे जे कोणी दोषी असतील हे रुग्णाचा जनतेचा महात्मा जन आरोग्य योजनेतून करण्यात आलेल्या रक्त चाचण्या बोगस असून त्याद्वारे एक कोटी रुपयांपेक्षा अधिकची बिले उचलण्यात आली आहेत या प्रकरणाची तात्काळ चौकशी होऊन कारवाई न झाल्यास मुंबई येथे उपोषण्याचा इशारा देखील वनमारे यांनी दिला आहे